ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली एमआयडीसीत सकाळी साडेनऊच्या सुमारास अमाज आणि इंडो अम्यानस या दोन कंपन्यांना आग लागली होती. धुराचे लोट आकाशात कित्येक किलोमीटरवरून दिसत होते. आगीची माहिती मिळताच अग्निशमन विभागाच्या पाच ते सहा गाड्या घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवू लागले. आगीची भीषणता इतकी होती की रस्त्यालगत उभ्या असलेल्या शाळेच्या गाड्या देखील जळून खाक झाल्या. अग्निशमन विभाग, पोलीस, केडीएमसी विभाग तात्काळ घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणावर आणत होते. या आगीची माहिती देताना कल्याण परिमंडळ तीनचे उपायुक्त सचिन गुंजाळ यांनी सांगितले, इंडो अमायन्स आणि मालदे कॅपॅसिटर या दोन्ही कंपन्यांना आग लागली. कंपनीत आगीचे स्फोट देखील होत होते. सध्या आगीवर नियंत्रण मिळवलं असून तसेच जवळ असलेल्या अभिनव शाळेतील विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढलाय.
अ, डोंबिवली एम I D सीमध्ये एक साधारणतः सकाळच्या वेळेला इंडो अमाइन्स लिमिटेड ह्या कंपनीला आणि मालदे कॅपॅसिटर्स ह्या दोन्ही कंपनींना आग लागलेली आहे. अ, सध्या आग ही नियंत्रणात आहे. सुरुवातीला आगीचे मोठे त्या कंपनीमध्ये स्फोट झाले आणि आगीच्या ज्वाळा मोठ्या प्रमाणावर आलेल्या होत्या. आता पाच ते सहा फायर ब्रिगेडच्या गाड्या इथे आलेल्या आहेत, रेस्क्यू टीम्स इथे आहेत, ॲम्ब्युलन्स पण आहेत आणि पोलीसही तात्काळ या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व या कंपनीकडे येणारे रोड आम्ही सर्व इव्हॅक्युएट केलेले आहे आणि आता आगीवर नियंत्रण मिळवत आहोत.
आजूबाजूला शाळा आहे, आजूबाजूला कंपन्या आहेत, त्यांचं त्याबद्दल.
आजूबाजूची जी शाळा होती अभिनव स्कूल, अभिनव स्कूलला आम्ही पोलिसांनी लगेच तिथे जाऊन त्या ॲडमिनिस्ट्रेशनला सांगितलेलं आहे. सगळ्या मुलांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे. त्याचप्रमाणे दोन्ही कंपनीमधील प्राथमिक माहिती घेतली असता त्या कंपनीमध्ये कोणताही कामगार अडकलेला नाही अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आग विझवायचं काम चालू आहे.
अ, कसे कंपनी कसल्या आहेत, काय माहिती मिळाली का?
अ, कंपनी एक अ, मालदे कॅपॅसिटर जी आहे ती कॅपॅसिटर बनवायची कंपनी आहे आणि जी दुसरी जी कंपनी आहे ती कंपनी अ, आम- इंडो अमायनो जी कंपनी आहे फर्टिलायझरचे इंटरमिडिएट्स बनवते.
आपण जर बघितलं तर यापूर्वी सुद्धा मोठा स्फोट झाला होता, वारंवार स्फोट होत आहेत.
धन्यवाद.
अ, प्रशासन याच्यावरून आपण काय ठोस कारवाई करणार आहात?
नाही, याच्यामध्ये सरकार दरबारी याची दखल घेतलेली आहे आणि शासनावर त्याची पॉलिसी ठरवण्याचं काम चालू आहे. धन्यवाद.
तसेच आगीच्या घटनेवर युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी बोलताना सांगितलं, डोंबिवली मोठ्या बॉम्बवर बसली आहे का असे एकंदरीत इथल्या नागरिकांना वाटतंय. तसेच या संदर्भात ट्विट करत भोपाळसारखी घटना होण्याची प्रशासन वाट बघत आहे का, प्रशासनातील अधिकाऱ्यांना या गोष्टीचं गांभीर्य नाही असं दिसतंय, त्याच्यामुळे या घटना वारंवार होत असल्याचं दीपेश म्हात्रे यांच्याकडून सांगण्यात आलंय.
आता आपण बघितलं असेल तर गेल्या महिन्याभरामध्येच डोंबिवलीमध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती, अनेक लोकांचे बळी त्यामध्ये गेले होते आणि आज देखील डोंबिवलीमध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. डोंबिवली एका मोठ्या बॉम्बवर बसली की काय असं वातावरण एकंदरीत डोंबिवलीच्या सर्व नागरिकांमध्ये आहे. मी आज ट्विट देखील सकाळी केलं आहे की भोपाल गॅस ट्रॅजेडीसारखी ट्रॅजेडी हो होण्याची प्रशासन वाट बघताय का? प्रशासनातील अधिकाऱ्यांना या गोष्टीचं कुठलंही गांभीर्य नाही असं एकंदरीत दिसतंय, त्याच्यामुळे या घटना वारंवार होत आहेत. एवढी मोठी घटना डोंबिवलीमध्ये झाली होती, त्याच्यानंतर या जेवढ्या केमिकल कंपनीज आहेत यांचं ऑडिट होणं गरजेचं होतं, फायर ऑडिट होणं गरजेचं होतं, ते कुठल्याही पद्धतीने झालेलं नाही. जे यासाठी जबाबदार आहेत त्या अधिकाऱ्यांची तातडीने निलंबन व्हावं अशी मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे करणार आहे.
प्रथमेश वाघमारे, Swanand media, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.